पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यात भीमा नदीतून होणारा अवैध वाळू उपसा हा सातत्याने टीकेचा विषय ठरला असतानाही महसूल प्रशासन मात्र अधूनमधून किरकोळ कारवाया करून स्वतःची पाठ थोपटून घेत आले आहे. चंद्रभागेच्या पात्रात अवैध वाळू उपशामुळे अनेक भाविकांचा जीव गेला आहे, तर या शहर तालुक्यातील अनेक गरीब घरच्या बेरोजगार तरुणांना पैशाचे आमिष दाखवून अनेक वाळू माफिया वाळू चोरीसाठी वापरून घेत असल्याचेही चित्र आपण पाहतो आणि यातूनच अनेक तरुणांचा देखील अवैध वाळू उपसा करताना जीव धोक्यात आला आहे. भीमा नदीच्या पात्रात चिंचोली भोसे इथे आज असाच प्रकार घडला असून चिंचोली भोसे गावच्या हद्दीत वाळूचा ढिगारा अंगावर कोसळून नदीत बुडाल्याने अनिल नगर येथील राम अनिल धोत्रे वय वर्ष 22 राहणार अनिल नगर पंढरपूर या तरुणाचा मृत्यू झालाय. या प्रकरणी कुणावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची अधिकृत माहिती उपलब्ध नसून उपजिल्हा रुग्णालयात मयत तरुणाच्या नातेवाईकांचा आक्रोश मात्र हृदय पिळवटून टाकणारा होता. महसूल प्रशासन तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यात अपयशी ठरत आले असून आणखी किती भाविक आणि बेरोजगार तरुणांचा बळी अवैध वाळू उपसा घेणार आहे असा सवाल उपस्थित होत आहे.